झालंय.
अतिशय कमी पाण्यावरती पिकणारं आणि मधुमेही रुग्णांसाठी संजीवनी ठरणारं ड्रॅगन फळ आता मार्केट यार्डाच्या बाजारामध्ये उपलब्ध झालंय. दुष्काळी भागामध्ये हे फळ क्रांती करणार असल्याचं बोललं जात आहे.
मार्केट यार्डातल्या गणेश पुरे यांच्या अजंठा फ्रूट या दुकानात गुलाबी रंगाचे हे फळ ग्राहकांना आकर्षित करू लागले आहे. ड्रॅगन फळ हे वरूनही गुलाबी आणि आतूनही गुलाबी असलेले निवडुंग प्रजातीतील फळ आहे. फळ गोड असले तरी मधुमेह असलेल्या रुग्णांना लाभदायक ठरणार आहे. यात असलेली औषधी गुणधर्म मधुमेहींच्या शरीरातील पेशींमध्ये कार्यान्वित झाल्यानंतर साखरेच्या प्रमाणावर नियंत्रण मिळणार आहे. हे फळ परदेशी मातीतले असले तरी याच्या उत्पादनासाठी भारतीय हवामान पोषक ठरणार आहे. उलट या फळाला पाणी कमी किंवा नगण्य लागणार असल्यामुळे भारताच्या दुष्काळी प्रदेशात या फळाचे उत्पादन चांगले होणार असून दुष्काळावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांना या फळाचा आधार मिळणार आहे.
ड्रॅगन फ्रूट जे आहे ते आहे मेन मलेशियामधून आलेलं आहे. आणि या ड्रॅगन फ्रूटची खासियत म्हणजे डायबिटीसवरती, शुगरवरती याचं काम करतात. परत ड्रॅगन फ्रूट झाडावरनं तोडल्यानंतर कमीत कमी ते 10 डिग्री टेम्परेचरला फ्रीजमध्ये 10 दिवस राहतो तो आणि पचण्यासाठी 20 मिनिटामध्ये बॉडीमध्ये पचतो तो. आणि डायबिटीसमुळे जे पेनक्रियाज आपले होतात ना खराब, त्याच्यामुळे सक्रिय होतात त्याच्यामुळं. आणि याची टेस्ट जी आहे स्ट्रॉबेरी आणि पियर मिक्स केल्यानंतर ते आणि केवी त्याच्यासारखी टेस्ट आहे त्याची.
कसं विकतं हे, कसं भाव काय आहे त्याचा?
याचा भाव आपलं जे इंडियन आहे बारामतीला रंजन तावरेची इथं पण लावलेलं आहे ते, त्याचा रेट इथं आपल्या इथं 200 रुपये आहे. आणि जे मलेशियाचा रेट आहे 320 रुपये रेट आहे त्याचा किलोचा.
किलो. एका किलोत किती फळ बसतात ते?
इंडियनचे 4 फळं बसतात आणि मलेशियाचे 2.
सध्या मार्केट यार्डात या फळाची आवक सुरू असून किलोला 200 रुपयांचा भाव मिळत आहे. जनजागृती नसल्यामुळे प्रतिसाद कमी असला तरी नजीकच्या काळात हे फळ क्रांती करणार असल्याचे.